नमस्कार. आज पप्पाने घेतलाय नवीन फोन, फुटला होता म्हणून. आपण मम्मीच्या फोनवर दाखवूया कसला घेतलाय. पण आता पप्पाच्या फोनवर चाललाय. आम्ही आधी नवीन होता, बदलला होता तो. असा कुठला होता ग मम्मी? कुठला होता?
मम्मी.
थांब, काय करा असला फोन होता आणि तो पप्पाने असा आपटला म्हणून फुटला ना. मग मम्मीचं काही नाही.
नवीन मोबाईलमध्ये व्हिडिओ शूट करतोय आम्ही.
नवीन. आणि मग म्हणली तूच कर, मी दाखवते म्हणून. माझा चेहरा काही नीट नाही, मम्मीचा नाही म्हणून. माझा पण.
मम्मी आजार आहे.
माझ्याला काय झालंय काय माहित, माझा कानातलं दिसतोय ऊन पडल्यासारखं.
क्लॅरिटी कशी आहे सांगा नक्कीच.
आणि आज मग म्हणली नको तू कर म्हणून मी घेतला आज उड्या बनवायला. पप्पा तर भांडी घासत तर आम्ही इथं हया. मम्मी आज आले म्हणून मी डोकं दाबलं, काय ते दाबलं. आज आम्ही जाणार होतो इथून पप्पांना घेऊन. आम्ही जाणार होतो इथनं सोडून पप्पांना, पण नाही भेटलं जायला. पप्पांना लागत सगळं फुलं देव मोबाईल सगळं म्हणून नवीन फोन घेऊन आला. मला पण त्याच्यात चांगलं वाटलं, बघून बिघून होता चांगला, म्हणजे असं उलटूक नव्हतं होतं. मला पण आता कसा आहे मोबाईल तुम्हाला आजच भेटेल. लाईक करा, सबस्क्राईब करा. Bye bye.